जे भारताचे संविधान शेलवड येथील ज्ञानेश्वर मोझे सर यांचं एक चांगल्या प्रकारे यांना तापी पूर्णा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि एक सोज्वळ, मनमिळाऊ आणि साधे व्यक्तिमत्व सरांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. सर, आपल्या TV24 National न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन.
नमस्कार सर, धन्यवाद.
सर, एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि आपल्यावरती एक अभिनंदनाचा वर्षाव आणि कौतुकाची थाप आपल्याला मिळते. सर, या पुरस्काराच्या निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल सर?
सर, तुम्ही चांगलं कार्य करा, आपली कुणीतरी दखल घेणारा असतं आणि तशी माझी शिवचरण फाउंडेशनने दखल घेतली आणि मला हा राज्यस्तरीय पुरस्कारासाठी माझी निवड केली.
म्हणजे आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपली निवड झाली असावी असं या ठिकाणी प्रकर्षाने नमूद करतो.
हो हो.
सर, या पुरस्काराच्या स्वरूप आणि वितरण कुठे झालं होतं सर, काय सांगाल?
पुरस्काराचं वितरण आदिशक्ती मुक्ताई मुक्ताई नगरामध्ये पावनभूमीमध्ये ते झालेलं आहे. शिवचरण फाउंडेशनच्या माध्यमातून स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ आणि प्रमाणपत्र देऊन त्यांनी आमचा यथोचित सत्कार केला.
सर, एक चांगल्या प्रकारे आपल्याला पुरस्कार मिळाला आणि पुरस्कार हा प्रेरणादायी असतो. आतील सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी आणि जोशाने काम करण्यासाठी पुरस्कार हा अनिवार्य असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. सर, या पुरस्काराच्या माध्यमातून आपले फ्युचरमध्ये विजन काय राहणार आहे, काय सांगाल?
सर बघा, आता तर राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड झालीच. चांगलं काम करत राहा, तुम्हाला त्याचे फळं चांगलेच मिळणार आहे. भविष्यामध्ये जबाबदारी वाढलीच, याच्यापेक्षा अजून चांगलं काही करण्याचा माझा मनोदय असेल, मानस असेल. खास करून माझ्या सर्व्हिसला आता 2.5 वर्ष बाकी आहेत सेवानिवृत्तीला, तर भविष्यामध्ये वृद्ध लोकांसाठी काहीतरी चांगलं कार्य करण्याची माझा मनोदय आहे.
Sir, education is the foundation of human life. शिक्षण हा मानवी जीवनाचा पाया आहे. Education is the powerful of knowledge which use change the world. शिक्षणामध्ये जग बदलवण्याची शक्ती शिक्षणामध्ये आहे आणि आपल्याला एक चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी एज्युकेशन क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारे कलाध्यापक म्हणून आपण या ठिकाणी कार्यरत आहात.
बरोबर.
एक चांगल्या प्रकारे आपला एक नावलौकिक आहे सर. या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये संदेश काय देऊ इच्छिता सर, काय सांगाल?
संदेश द्यायचं म्हटलं तर चांगलं कार्य करावं. समाजामध्ये खूप उपेक्षित घटक आहेत, ज्यामध्ये काही गरीब लोक आहेत, काही गरीब विद्यार्थ्यांसाठी खूप काही करण्याची म्हणजे आजही गरज आहे. तर नवतरुणांसाठी माझा हा संदेश असेल की त्यांनी असं काहीतरी प्रेरणादायी कार्य करावं की जे युगपुरुष होऊन गेले त्यांच्याकडून काहीतरी घ्यावं, ज्यामध्ये शाहू फुले, आंबेडकर ही जी एक आपल्यासाठी जे प्रेरणास्त्रोत आहेत त्यांच्या मार्गावरती सर्वांनी चालावं, हेच मला या प्रसंगी सांगावं असं वाटतं.
सर, पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे, एक सविस्तर आपण माहिती दिलेली आहे. सर, एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि आपल्यावरती एक चांगल्या प्रकारे कौतुकाची थाप आणि अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो आणि विद्यार्थी आणि शिक्षक यांचे अतूट असं नातं असतं. शिक्षक हा परिवर्तन म्हणजे समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो. या भारदस्त पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला द्याल, काय सांगाल?
हे सांगायचंच म्हटलं तर मी प्रथमतः तर माझे विद्यार्थी, आमचे आदरणीय सर्व शिक्षकवृंद आणि आमचे शेलवड गाववासी, ज्यांच्याकडून मला खूप प्रेरणा भेटते, प्रोत्साहन भेटते, एक नवीन ऊर्जा भेटते आणि माझे मार्गदर्शक, या सर्वांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या कृपा आशीर्वादाने हे सर्व कार्य सुरू आहे.
हे होते ज्ञानेश्वर मोझे सर आणि हे या ठिकाणी शेलवड या हायस्कूलला कलाध्यापक म्हणून सेवा देत आहेत, कार्यरत आहेत. एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व सरांचं आहे आणि आंतरिक तळमळ त्यांच्यामध्ये आहे की आपण काहीतरी करायचं आणि समाजाचं काहीतरी देणं लागतं. या माध्यमातून त्यांचा सारासार विचार करून या ठिकाणी पुरस्कारासाठी त्यांची निवड झालेली आहे. त्यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी मोझे सरांनी मारलेली आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. पुनश्च आपल्या TV24 National न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.